आता निरा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी उपोषणकर्ते अकबर सय्यद आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अ, नेरेतील जे ग्रामपंचायत हद्दीमध्ये सार्वजनिक रस्त्यावर तसेच ग्रामपंचायत इमारतीमध्ये बेकायदेशीर कामाविरोधात शासकीय निधीचा अपहार केल्या केला असल्याचा त्यांचा दावा आहे आणि त्या अनुषंगाने आज तिसऱ्या दिवशी ते आमरण उपोषण करत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, तुमचं एम न्यूज मध्ये स्वागत आहे. आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, कशा संदर्भात तुमचं उपोषण चालू आहे?
अ, ही जी उपोषण आहे, अ, ग्रामपंचायत निरा शिवतक्रार नागरी सुविधातनं फंड आले होते. त्या फंडाचं अ, काम त्यांनी क करणं गरजेचं होतं. म्हणजे प्रस्ताव दिल्यानंतर ते काम होतं. तर प्रस्ताव देताना अ, त्या प्रस्तावाला ग्रामपंचायतचा सातबारा लागतो, आट लागतो किंवा प्रॉपर्टी कार्ड लागतं किंवा अ, कुणीतरी ती दिलेली लागते, म्हणजे अ, दिले बक्षीसपत्र बक्षीसपत्र दिलेली लागते जागा. तर ग्रामपंचायतनी तसं काही न करता आम्ही ज्या ठिकाणी पहिलं आंदोलन करून रस्ता खुला केला होता त्याच रस्त्याच्या तिथं सुशोभीकरणाचं काम चालू केलं होतं. त्यावेळेस आम्ही गट विकास अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं. लेखी पत्र दिल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला तोंडी स्वरूपात सांगितलं की तुम्ही काम थांबवा, का तर पालखीचा रूट होता म्हणून त्यांनी तोंडी सांगितलं होतं. पण आम्ही सांगितल्यानंतर ग्रामपंचायतने अति स्पीडने ते काम उरकलं आणि काम पूर्ण केलं. मग जर आंदोलन करून ते काम काढलं होतं तर ग्रामपंचायतनी त्याच्यावर अतिक्रमण का केलं? म्हणून आज आम्ही आंदोलनाला बसलोय. आमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढायचे असतात, ग्रामपंचायतच अतिक्रमण करते, मग आम्ही न्याय मागायचा कोणाला? आणि आम्ही उपोषणाला बसल्यानंतरनं आमच्या विरोधात प्रतिवादी ग्रामपंचायतच आमच्या विरोधात अ, साखळी उपोषणाला बसली, म्हणजे ती उपोषणकर्त्यावर दबाव आणायसाठी बसली होती का, असा आमचा सवाल आहे. आणि दुसरं आमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीला तितके अधिकार आहेत, जर आम्ही त्यांच्या कामात अडथळा आणत असेल तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करू शकतात. मग ग्रामपंचायतीने असं न करता आमच्या अ, बळजबरीने अ, त्रास देण्यासाठी अ, आमच्या विरोधात साखळी उपोषण केलं का? आ-
आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, तुमची तब्येत खालावलेली दिसतेय आणि प्रशासनाकडून कोण तुमची भेट घेण्याकरता किंवा काही मार्ग मध्यस्थी करण्यासाठी प्रशासनाकडून कोण आले आतापर्यंत?
आज चौथा दिवस आहे उपोषणाचा. दुसऱ्या दिवशी अ, नलवडे साहेब आणि गीते साहेब सासवडचे उभा अभियंता ते आले होते. ते पत्र घेऊन आले होते की उपोषणापासून प्रवृत्त व्हावा की अ, आम्ही चौकशी समिती नेमून पुढची कारवाई करतो. पण आमचं म्हणणं आहे तुम्ही परमिशन घेताना पी डब्ल्यू डीची न घेता तुम्ही अ, अ, चालू केलंय काम, तर पाडायसाठी कशाला तुम्हाला काम पाहिजे?
कोणतीही परमिशन न घेता या ठिकाणी काम चालू केलंय असं तुमचं म्हणणं
हो, कोणतीही परमिशन न घेता काम चालू
आहे? बीडीओ वगैरे तुम्हाला भेटण्यासाठी कोण नाही आलं का अजून?
आहे. बी डी ओ आत्ता आले आहेत, त्यांची चर्चा चालू आहे.
आल्यानंतर त्यांनी काय तुम्हाला आश्वस्त, तुमची प्रथम भेट घेतली का त्यांनी?
हा, घेतली प्रथम भेट.
उपोषण सोडण्यासाठी काय आश्वासन वगैरे दिलं का?
दोन दिवसापूर्वी दिलेलं लेखी पत्र घेऊनच गट विकास अधिकारी मॅडम तीच पत्र घेऊन दोन दिवसानंतर ना, म्हणजे चार दिवसानंतर उपोषणस्थळी आल्या तर तीच पत्र घेऊन उठा असं म्हणतात, पण योग्य ते कारवाई काय करा नाही. त्यांनी ते
या ठिकाणी नेरेतील ग्रामस्थांना खरं तर वारंवार उपोषण करायची वेळ आली आहे. वारंवार या ठिकाणी निरा ग्रामपंचायतच्या ठिकाणी सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सामान्य नागरिक असतील, यांना उपोषण नक्की का करावं लागतंय, काय सांगाल या संदर्भात?
आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि गावात ज्या ज्या वेळेस चुकीची कामं चालतात त्यावेळेस आम्ही त्यांना अर्ज देतो की इथं चुकीचे चाललंय, परंतु मनमानी कारभार अ, सातत्याने चालतो आणि निरा ग्रामपंचायत आंदोलनकर्त्याची बदनामी करत असते की हे पैशासाठी असं करतायत किंवा उपोषणाला बसणारा माणूस पैसे घेतो विरोधी पक्षनेत्याकडून. आमचा कुठलाही पक्ष
असं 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 कोण म्हटलं? काय एव्हिडन्स वगैरे आहेत का आपल्याकडं?
गुप्त चर्चा गावामध्ये अशा सोडलेल्या असतात की तुम्ही पैसे घेऊन आंदोलन करता, परंतु आम्ही यांना वास्तव्य सांगतो, आम्ही कुठल्याही पक्षाचा नसून आम्ही आमच्या गावावर प्रेम करतो. आम्हाला आमच्या गावाच्या विकासासाठी आम्ही कधीच अडचण नाही केली, पण चुकीचं काम केलं तर आम्ही नक्की अडचण करतो.
आता अकबर शेख यांची, सय्यद यांची तब्येत खालावली, प्रशासनाकडून अजून देखील कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. भूमिका काय असेल पुढे, एक समन्वयक म्हणून तुमची भूमिका काय असेल?
समन्वय म्हणून आमची एक वीस जणांची समिती आहे, त्या समितीचा आता निर्णय होणार आहे की जर ह्या व्यक्तीची प्रकृती साथ देत असेल तर आंदोलन पुढे चालवायचं, नसेल तर पर्यायी मार्ग आम्ही परत दुसरा एखादा व्यक्ती आमरण उपोषणासाठी बसू, ह्यांना ॲडमिट करू, असं आमचं ठरलंय.
ढिसाळ प्रशासनाचा गलिच्छ कारभाराच्या विरोधात खरं तर नागरिकांना आमरण उपोषण करावं लागतं, ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. झोपलेल्या प्रशासनाने त्वरित जाग होऊन या अकबर सय्यद यांच्या उपोषणाची दखल घेऊन योग्य ती कारवाई त्वरित करावी, हीच सामान्य नागरिकांची अपेक्षा.